चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून तिघांचा मृत्यू. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. दुर्घटनेत एक मुलगा जखमी असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय पस्तीस, पारसनाथ वनमोरे वय चाळीस, शहार शाहिराज पारसनाथ वनमोरे वय बारा अशी मृतांची नावे आहेत. घटनेत हेमंत वनमोरे वय पंधरा हा मुलगा जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची तार तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहिरा शाहिराज वनमोरे हा पारसनाथ याच्याकडे गेला होता. शाहिराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांचाही शॉकने मृत्यू झाला, तर हेमंत वनमोरे हा जखमी झाला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. सर्व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. महावितरण कंपनीवर संताप. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वनमोरे कुटुंबातील तिघांचा हकनाक बळी गेला. कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वनमोरे कुटुंबियांनी केली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.